कुपवाडमधल्या सिद्धिविनायक शिक्षण संस्थेस रोटरी क्लब सांगली TB Lulla charitable trust फाउंडेशनकडून 7 लाखाची देणगी देण्यात आली. सिद्धिविनायक संस्थेकडून प्राथमिक शाळा विजयबाल मंदिर या शाळा चालवल्या जातात. शाळेतील विद्यार्थ्यांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी भरीव स्वरूपात रोटरी क्लब आणि TB Lulla charitable foundation Sangli यांच्या वतीनं आर्थिक मदत देण्यात आली. सुविधांचे उद्घाटन डॉक्टर भरत पंड्या यांच्या हस्ते झाले. यावेळी रोटरी क्लब ऑफ सांगलीचे चेअरमन CA Salil Limaye sir, रोटरीचे सचिव रोटे महेश झवर, किशोर लुल्ला, महेश मराठे तसेच रोटरीचे सदस्य तसेच सिद्धिविनायक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीरंग कानिटकर, उपाध्यक्ष योगिनी जोशी, सचिव शैलजा पोंक्षे, प्रसाद पोंक्षे, मुख्याध्यापिका अनघा पोंक्षे, सुभाष भिडे, माधव बापट, अनिल रुईकर, संजय सोनटक्के यांच्यासह शिक्षक, पालक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायाचे पठण केले. लाठीकाठीचे प्रात्यक्षिकही सादर करण्यात आले.